तुम्ही आजवर ट्रेनमध्ये सीटसाठी भांडतानाचे, हाणामारीचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. तसेच अनेकदा ट्रेनच्या भरगच्च गर्दीत दरवाजात लटकून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे आणि अपघाताचेही व्हिडिओ पाहिले असतील. पण सध्या ट्रेनमधील प्रवासाचा एक भयानक प्रकार समोर आला आहे, जो पाहून तुम्हालाही प्रश्न पडेल की प्रवासाचा हा नेमका काय प्रकार आहे. व्हिडिओ सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण चक्क ट्रेनच्या पुढे असलेल्या इंजिनच्या छतावर सरळ झोपला आहे. धक्कादायक बाब म्हणजे तो इंजिनवरील लाल बत्तीला पकडून आपला तोल सांभाळतोय. यावेळी तरुण एका हाताने कॅमेरा पकडून त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. वेगाने धावणाऱ्या ट्रेनमुळे त्याला आपला तोल सांभाळणेही कठीण झालंय, तरीही थरथर कापत तो असा जीवघेणा प्रवास करत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. पण त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही दिसत नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून अनेक युजर्स यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने म्हटले की पुढचा व्हिडिओ पोलीस स्टेशनमध्ये माफी मागतानाचा येईल, तर दुसऱ्याने म्हटले असा प्रयत्न करू नका, तर आणखीन एकाने म्हटलंय चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देणाऱ्याला तुरुंगात टाकले पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.